बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन सी.
वर केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, मंत्रिमंडळ आमचं आहे, दो दोन खासदार साहेब आहेत आमच्याकडे, एक आमदार आहे, सर्व मोठी टीम आहे आमच्यासोबत. अजून आम्ही एक नगराध्यक्ष सत्तावीसचे सत्तावीस सीट जिंकण्याचा आम्ही प्रयत्न करायलो. सगळे मायबाप जनतेवर अवलंबून आहे. त्यांनी आमचे काम काम करण्याचं हे बघून आम्हाला सगळ्यांनी निवडून द्यावं ही आमची अपेक्षा आहे. अजून राहिलं आपल्या जिया कॉलनीचं, जिया कॉलनीला ती पाणी सांडपाणी जायला रस्ता नाही. त्याच्यासाठी आम्ही आमदार साहेबाला त्या दिवशी दाखवलो की त्या रफाई गार्डनच्या खालून भुयारी पद्धतीनं अगर नाली काढलो तर त्या त्यांचा पाण्याचा प्रश्न पूर्णपणे निघून जाईल. सांडपाण्याचं होतं. इथून आमच्या भक्तापूर रोडून भूमीसाहेबाच्या हॉस्पिटलपर्यंत पूर्ण पाणी इकडचं जे देगलूरमधलं पाणी येत होतं ते पूर्ण आमच्या वस्तीमध्ये घुसत होतं. तर माननीय खासदार अजित गोपछडे साहेबांच्या निधीतून एक कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर करून घेतलो. मी त्याला व एक वर्षापासून पाठपुरावा करून मंजूर करून घेतलो. परवा त्याचं भूमिपूजन झालं. येत्या हे आचारसंहिता संपलं की ते नाली नाली नाही ते नाला आहे एक कोटी ऐंशी लाखात. अजून जवळपास पुढं जे राहील ते मी खासदार आमदारच्या ह्याच्यामधून मी राज्य सरकारपर्यंत त्या पाठपुरावा करून मी राहिलेले कामं पूर्ण करेन. माझ्या मागील काळात सव्वाशे पोल मी माझ्या वार्डात बसवलो, रो रोडं केलो का नाल्याचे. प्रत्येक मंदिर मंदिर असो किंवा मुस्लिम समाजाचं आपलं ईद जे हे रोजाचं हे राहते त्याच्यामध्ये सुद्धा मी त्यांना त्यांच्या संपर्कात राहतो. काय आंबेडकर जयंती असो, साठे जयंती असो, आमचं दुर्गा माता असो, गणपती असो, प्रत्येक ह्याच्यामध्ये मी सामाजिक कार्य करतो. प्रत्येक मंदिराला टी शर्ट करणं, कुठं काय कोणते कोण येऊन माझ्याकडे हे केले, मी रात्रंदिवस सगळ्यांसाठी जनतेसाठी मी लढणारा कार्यकर्ता आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर नगर परिषद या ठिकाणी होऊ घातलेली आहे. या ठिकाणी तिरंगी लढत चुरशीची होत असताना दिसून येते आणि आपण पाहू शकता दोन हजार सोळामध्ये जेव्हा देगलूर नगर परिषद या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रणधुमाळी होती आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघांची मोठी या ठिकाणी टस्सल होती, तरी भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी अशोक गंधपवार साहेब यांचे सौभाग्यवती दोन हजार सोळाला या ठिकाणी उमेदवार तशा दमधाडग्यामध्ये आणि तेवढ्या मोठ्या पक्षांना टक्कर देऊन त्या ठिकाणी जिंकून आले होते. तरी आता पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये नगर परिषदची या ठिकाणी लढत अशोक गंधपवार साहेब या ठिकाणी दोन हजार ते पंचवीसच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये उभा टाकलेले आहेत. आणि आपण पाहू शकता गेल्या वेळेस दोन हजार सोळामध्ये प्रभाग क्रमांक बारामधून त्यांना उमेदवारी मिळाली होती आणि आता यावेळेस तेरामधून मिळालेली आहे. तर आज त्यांच्या नऊ वर्षामध्ये म्हणताना पाच वर्ष या ठिकाणी ते सत्तेत असताना आणि त्याच्यानंतर प्रशासकीय असताना सुद्धा काय कार्य झाले आणि त्यांच्यावर जनता कशा पद्धतीने या ठिकाणी प्रसन्न आहे ते जाणून घ्या. आणि पुढचे त्यांची रणनीती काय असणार आहे, ब्लू प्रिंट काय आहे, कशा पद्धतीनं ते येणाऱ्या काळामध्ये प्रभागाचं जशा पद्धतीनं प्रभाग क्रमांक बारामध्ये त्यांनी एक विकास गंगा वाहिलेली आहे तशाच पद्धतीनं प्रभाग क्रमांक तेरामध्ये सुद्धा गंगा वाहतील का हे जाणून घ्या. साहेब, आपलं नाव आणि काय आहे आपलं?
मी अशोक मशनाजीराव गंधपवार, मी B com B com first क्लासमध्ये पास झालेला आहे. जी एस म्हणून मी दोन वेळेस माझी निवड झालेली आहे. त्यावेळापासून मी विद्यार्थी असल्यापासून सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कॉलेजमध्ये लढा देत देत मी सामाजिक कार्य करत करत राजकीय याच्यामध्ये पदार्पण केलं. गेल्या नऊ वर्षापूर्वी नगर परिषदचे इलेक्शन सोळाच्या ह्याच्यामध्ये मला भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या सौभाग्यवतींना उमेदवारी दिली. तरी मायबाप जनतेने सर्वांनी मला प्रेम देऊन माझ्या कामाची पावती म्हणून मला नगरसेवक पद बहाल केले. त्या त्याच्यानंतर मी नऊ वर्षाच्या काळात सर्वात भयंकर महामारी कोरोना आला. कोरोनामध्ये मी दोन महिने अन्नछत्र चालू केलं. अन्नछत्र चालू करून प्रत्येक वार्डात प्र माझ्या वार्डात प्रत्येक लोकांना जेवण कसं भेटेल हे प पहिलं प्राधान्य दिलं. नंतर किट वाटप केलो गरीब लोकांना, मास्क वाटप केलो, सॅनिटायझरचं पूर्ण फवारणी मी स्वतः फिरून केलो. त्याच्यानंतर वॅक्सिन जे निघालं होतं वॅक्सिनसाठी लोकांना प्रवृत्त करून त्यांना वॅक्सिन देण्याचा प्रयत्न केलो. अजून माझ्या वार्डात सगळ्यात जास्त चिखलमय वार्ड माझं होतं, प्रभाग बारामध्ये पूर्ण भाग होतं. तर मी या स्थानिक नगराध्यक्ष असत, आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्या निधीतून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करून मी जास्तीत जास्त कमीत कमी नव्वद टक्के रोड माझ्या प्रभागात करायचा प्रयत्न केलो. अजून कुठे दहा टक्के शिल्लक आहेत ते पण मी या वेळेस अगर मायबाप जनतेने मला अगर करायचं हे दिलं तर मी शंभर टक्के ते ते पण पूर्ण करू.
गेल्या वेळेस काँग्रेसची सत्ता या ठिकाणी होती, तरी पण आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून सुद्धा विकास केला.
हां
यावेळेस तर राज्यात आणि केंद्रात हे संपूर्ण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे.
हां
तर देगलूर नगर परिषदमध्ये यावर्षी दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदमध्ये तुमचे सत्तावीसचे सत्तावीस उमेदवार व नगराध्यक्ष हे संपूर्ण पदं भरलेले आहेत. यावेळेस आपल्याला या ठिकाणी पाठिंबा आणि बळ मिळेल असं वाटते का?
शंभर टक्के. वर केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, मंत्रिमंडळ आमचं आहे, दो दोन खासदार साहेब आहेत आमच्याकडे, एक आमदार आहे, सर्व मोठी टीम आहे आमच्यासोबत. अजून आम्ही एक नगराध्यक्ष सत्तावीसचे सत्तावीस सीट जिंकण्याचा आम्ही प्रयत्न करायलो. सगळे मायबाप जनतेवर अवलंबून आहे. त्यांनी आमचे काम काम करण्याचं हे बघून आम्हाला सगळ्यांनी निवडून द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
प्रभाग क्रमांक तेरामध्ये फुले नगर म्हणून एक एरिया आहे तुमचं, त्या ठिकाणी काही गल्ले असतील, त्या ठिकाणी फार दैनंदिन अवस्था असल्याचे चित्र दिसून आले आणि त्या ठिकाणी रोड आणि नाली हे आपण दुरुस्त करण्याची लोकांची मागणी आहे, तर ते आपण करून देणार.
हां, मागणी आहे. आमचं बी जे पीचं सत्ता नव्हती, मी एक नगरसेवक होतो, त्या प्रभागातून दोन काँग्रेसचे नगरसेवक होते. त्यावेळेस <clears throat> परिस्थिती वेगळी होती. आता आम्ही आमदार साहेबाला बोललो, खासदार साहेबाला बोललो. हैदराबाद जे देगलूर हैदराबाद रोड आहे तिथं एक नाली आहे, ते नाली सूर्याबारच्या त्या कॉर्नरपर्यंत जाते, तिथंपर्यंत ते नाली झाले उंच, हे हे झाले खोल. त्या नालीचं आम्ही हे सर्वेक्षण केलेलं आहोत. ते एक दोन फूट आपण खाली घेतलो तर तिथलं पाणी थांबायचा काही विषय येत नाही. अजून राहिलं आपल्या जिया कॉलनीचं, जिया कॉलनीला ती पाणी सांडपाणी जायला रस्ता नाही. त्याच्यासाठी आम्ही आमदार साहेबाला त्या दिवशी दाखवलो की त्या रफाई गार्डनच्या खालून भुयारी पद्धतीनं अगर नाली काढलो तर त्या त्यांचा पाण्याचा प्रश्न पूर्णपणे निघून जाईल, असा आम्ही प्रयत्न करायलो. अजून दुसरी गोष्ट म्हणजे तिथं व तार खाली आले वायर, तर संबंधित साहेबांना आम्ही त्या दिवशी बोललो, त्यांनी लवकरात लवकर तिथं दोन तीन पोल टाकून देऊन तार वर करण्याचा प्रयत्न करतो म्हणले.
आपलं पुढचं विकासाचं पाऊल काय असणार आहे या निवडणुकीमध्ये? आपलं ब्लू प्रिंट काय आहे, इथं जाहीरनामा काय असणार आहे आपलं?
आता मा मा आता आता माझ्या मागील काळात सव्वाशे पोल मी माझ्या वार्डात बसवलो, रो रोडं केलो का नाल्याचे.
की
प्रत्येक मंदिर मंदिर असो किंवा मुस्लिम समाजाचं आपलं ईद जे हे रोजाचं हे राहते त्याच्यामध्ये सुद्धा मी त्यांना त्यांच्या संपर्कात राहतो. काय आंबेडकर जयंती असो, साठे जयंती असो, आमचे दुर्गा माता असो, गणपती असो, प्रत्येक ह्याच्यामध्ये मी सामाजिक कार्य करतो. प्रत्येक मंदिराला टीन शेड करणं, कुठं काय कोणते कोण येऊन माझ्याकडे हे केले, मी रात्रंदिवस सगळ्यांसाठी जनतेसाठी मी लढणारा कार्यकर्ता आहे. अजून बी मला संधी दिली तर मी अहोरात्र मी त्यांच्यासाठी मी सेवा करणार.
आपण जनतेला आज या ठिकाणी काय आवाहन करणार, काय विनंती करणार?
काय विनंती, मा अजून काही दहा टक्के कामं शिल्लक आहेत, कोणाचे नाले आहेत, कोणाचे रोड आहेत, कुठं पोल पोल बसवणे आहे, ते सगळे मी व्यवस्थितशीर सगळे त्याचं नियोजन करून आमदार खासदार सगळ्यांना घेऊन. अजून सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या वार्डात सांडपाण्याचं होतं. इथून आमच्या भक्तापूर रोडून भूमीसाहेबाच्या हॉस्पिटलपर्यंत पूर्ण पाणी इकडचं जे देगलूरमधलं पाणी येत होतं ते पूर्ण आमच्या वस्तीमध्ये घुसत होतं. तर माननीय खासदार अजित गोपछडे साहेबांच्या निधीतून एक कोटी ऐंशी लाख रुपये मंजूर करून घेतलो. मी त्याला व एक वर्षापासून पाठपुरावा करून मंजूर करून घेतलो. परवा त्याचं भूमिपूजन झालं. येत्या हे आचारसंहिता संपलं की ते नाली नाली नाही ते नाला आहे एक कोटी ऐंशी लाखात. अजून जवळपास पुढं जे राहील ते मी खासदार आमदारच्या ह्याच्यामधून मी राज्य सरकारपर्यंत त्या पाठपुरावा करून मी राहिलेले कामं पूर्ण करेन. अजून माझ्या भागात एक अंगणवाडी अंगणवाडी शाळा नाही, अंगणवाडी, अजून एक पार्क समजा नाननानीसारखं पार्क, हे असे माझे ओपन प्लेसचे जागे आहेत भरपूर, त्यांना हे करू. अजून ओपन प्लॉट आहे त्याच्यामुळं सगळं पाणी पावसाळ्यात पाणी जमते, त्याच्यामुळं डास हे बाजूच्या लोकांना खूप त्रास व्हायला. मी नगरसेवक झाल्यावर त्या सगळ्या प्लॉटधारकांना मी नोटीस काढणार. अजून त्यांना एकतर त्याला पूर्ण त्यांनी हे करून घ्यायचं, भरती करून कंपाऊंड वगैरे करून घ्यायचं. नाही गेलं तर नगरपालिकेकडून काय हे करता येईल आम्ही करू.
सर, तुमच्या प्रभागामधले लोकांना राशन दुकान सह धान्य दुकानात जाण्यासाठी फार लांब जा लांब जावं लागते आणि त्याच्यानंतर तरुणांना या ठिकाणी आरोग्यासाठी व्यायामशाळा आणि इतर जे विकास असतात ते करण्यासाठी काय कटिबद्ध राहणार?
नाही नाही माझ्या प्रभागातले लोक परवा बरेच जण आले माझ्याकडे की आमचे चार जणांचं इकडं आहे, चार जणांचं तिकडं आहे, आम्हाला जायला यायला वयस्कर माणसं आहेत, त्यांना जायला यायला खूप त्रास व्हायला. त्यांनी मी शिव तहसीलदार साहेबांना परवाच माझं बोलणं झालं, त्यांनी म्हणले हे झालं की लगे आपण इकडे स्वस्त धान्य दुकान चालू करू म्हणले. काय अजून जे युवा वर्ग आहे त्यांच्यासाठी ओपन जिम एक खासदार साहेबांनी, गोपचंद साहेबांनी देगलूर शहरासाठी कमीत कमी पंचवीस ते तीस ओपन जिम मंजूर करून आणले. ते आम्ही हे झाल्या झाल्या की आम्ही ते करून घेऊ. अजून सगळ्यांना मुलांना यांना अभ्यासिका म्हणून एक एक अभ्यासिका तयार करू. अजून माझ्या प्रत्येक वार्डाच्या प्रत्येक भागामध्ये मी माझा एक संपर्क, एक मोबाईल नंबर माझ्या कार्यकर्त्यांचं एक हे ठेवणार की कोणालाही कोणत्याही वेळेस काहीही अडचण असेल, कोणतंही काही हे असेल तर मला फोन केला मी पाच मिनटात त्यांच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तरी ह्याच्या एवढंच माझी इच्छा आहे मायबाप जनतेला की मला तुमची सेवा करायसाठी मी नगरसेवक नाही, मी सेवक म्हणून तुमचं काम करणार. तुम्ही मला भरघोस मताने विजयी करावे.
आपण या ठिकाणी गंधपवार साहेबासोबत खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहतात आणि जनतेचे काय समस्या आहेत ते तुम्हाला पण जाणीव असते आणि ज्या पद्धतीचं त्यांचं कार्यकाळ होतं, त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या त्यांनी कामं केली त्याची पोचपावती म्हणून पुन्हा त्यांना एकदा उमेदवारी मिळाली असं आपल्याला वाटते का?
शंभर टक्के वाटतं. का मात्र की नाही, आमच्या या जे प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक तेरा, हे भौतिकदृष्ट्या पाहिलं तर एक नवीन देगलूर आहे. इथं कसं वाढतं शहर आहे, इथं रोजच रस्ते पाहिजे, नाल्या पाहिजे, हे तर भौतिक सुविधा झाल्या. पण एक उमेदवाराच्या दृष्टिकोनाचा जर विचार केलं तर आज जे काही उमेदवार आहेत तर त्या म त्या उमेदवारामध्ये आमचे जे उमेदवार आहेत अशोकांना गंधपवार, हे कौटुंबिकदृष्ट्या रिटायर्ड आहेत आणि यांना समाजसेवेचं छंद आहे. म्हणजे असं नाही की ते काही आर्टिफिशियल करतात असं काही नाही, औपचारिक असं काही नाही, तर त्यांना ते छंद आहे. आता त्यांनी अनेक वेळा म्हणजे भौतिक समस्यावर तर त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, पण त्यांनी कौटुंबिक असो, कोणाचे व्यक्तिगत जरी भांडण असतील, त्यानंतर पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, कसल्याही कामा, कोणाच्या शैक्षणिक गरजा, या सगळ्या कौटुंबिक गरजासुद्धा त्यांनी निभावतात आणि ते सगळे क्षमता त्यांच्यामध्ये आहे. अष्टपैलू नेतृत्व आहे त्यांनी आणि त्यांना
ज्यावेळेस आपण प्रभागामध्ये डोर टू डोर प्रचार करत आहात त्यावेळेस आपल्याला कसं प्रतिसाद मिळत आहे प्रचार करत असताना?
प्रतिसाद एकदम उत्स्फूर्तपणे मिळत आहे. एकतर त्यांचे वैयक्तिक काम, वैयक्तिक संबंध आणि त्यानंतर राज्यात आणि केंद्रात असलेली सत्ता, लाडकी बहीण याने खूप महिला आमचे प्रभावित आहेत. आणि आता यांनी जे जे कामं केले समजा म्हणजे प्रत्येक मंदिरांना म्हणा किंवा आपले जे धार्मिक स्थळ आहेत म्हणजे मुस्लिम असो त्यांच्या रमजान ईदमध्ये किंवा बौद्ध यांच्या आंबेडकरांच्या जयंतीमध्ये, दुर्गा उत्सवामध्ये त्यांनी भरभरून देणगी देणं, जाणं, सहकार्य करणं कुठल्याही बाबतीमध्ये, पोलीस स्टेशनचं असू दे आणि तुमचं काय म्हणतात त्याला आपलं कोणती परवानगीचं असू दे, कसल्याही बाबतीमध्ये त्यांनी चोवीस तास उपलब्ध असतात. हे त्यांची जमेची बाजू आहे. आणि दुसरी एक म्हणतं की त्याला कौटुंबिक जबाबदारी अशी काही नाही.
सगळ्या गोष्टी त्यांच्या आहेत. तर कुटुंब त्यांनी हे आमचं जे प्रभाग आहे या प्रभागालाच कुटुंब मानलेलं आहे. चोवीस तास त्यांनी अवेलेबल आहेत. हे त्यांची सगळ्यात जमेची बाजू आहे. परिपक्व असं वय आहे, भारदस्त पर्सनॅलिटी आहे, शासन दरबारी त्यांचं वजन आहे. तर जर सगळ्या उमेदवाराचा जर मतदारांनी जर कागद पेन घेऊन जर अभ्यास केला तर इतका म्हणजे सुवर्ण संधी आहे आम्हा मतदारांना की असा उमेदवार आम्हाला लाभला आहे. आणि त्यानंतर जे सुवर्णा बंडू स्वामी आहेत त्यांचं पण महिला वर्गामध्ये चांगलं नेटवर्क आहे. त्यांचंही त्यांची जोड आता यावेळेस आमच्या अण्णाला मिळालेली आहे की तिकडं महिला आणि इकडे म्हणजे हे बहीण भाऊ मिळून आमच्या वार्डाचा नक्कीच चांगला विकास करतील, सर्वांगीण विकास करतील, हे सगळ्या मतदारांना कळून चुकलेलं आहे. तर त्यामुळं आम्हाला जनता ज्यावेळेस आम्ही तीनशे एक मतांनी निवडून आलो तर यापेक्षाही आम्ही जास्त मतांना निवडून जाण्याची आम्हाला अपेक्षा आहे.
नाही, गेल्या वेळेस आपण तीनशे मतांनी या ठिकाणी निवडून आलात.
हां,
यावेळेस पण त्याच प्रभागामध्ये आपल्याला उमेदवारी प्रभाग क्रमांक तेरामध्ये मिळाली आहे, बारामधून तेरामध्ये मिळाली आहे, तर तेरामध्ये सुद्धा तसंच प्रेम मिळेल असं आपल्याला वाटतं.
तेरा. हो हो निश्चितच मिळेल, कारण बारा जे वार्ड क्रमांक तेरा होता ना त्याचा भाग निघून गेलेला आहे, म्हणजे नवीन कोणता जोडलेला नाही. त्यामुळे सगळ्यांचे आम्ही जिथे जिथे काम केलं तिथं आम्हाला कार्याची पावती मिळणारच आहे. शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे जनतेवर, कारण जनता न्याय देण्यामध्ये अतिशय म्हणजे कर्तबगार असते, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्हाला काही शंका नाही. अजून एक विशेष बाब जर सांगायची म्हणलं तर निवडणूक झाल्यानंतर लगेच एक दीड ते दीड वर्षामध्ये जेव्हा कोरोना काळ आला होता तर त्यावेळी अण्णांना स्वतः घरोघर जाऊन लोकांना मदत केली. त्याचे आता जेव्हा आम्ही प्रचारासाठी आम्ही अजून त्यांच्यासोबत फिरायलो तर लोकांनी ती आम्हाला जाणीव करून दिली की कोरोना काळात आम्हाला घरपोच राशन पाठवलं, जेवण दिलं, मास्क दिलं, सॅनिटायझर दिलं, घरोघरी येऊन भेटलं, त्यांना दवाखान्यापर्यंत नेलं. तर या सर्व सुविधा आमच्या अण्णांनी दिलेल्या आहेत. तर त्यामुळे ती आम्हाला कार्याची पोचपावती आहे. ते प्रेम आम्हाला आजही लोक आम्हाला बोलून दाखवत आहेत किंवा त्या काळात केलेले त्यांनी म्हणजे उपकार म्हणत आहेत, ते आम्ही विसरलेले नाहीत अण्णा म्हणून. तर त्यांना ही जाणीव आहे, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की जनता आम्हाला न्याय करणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता अनेक समस्या प्रभाग क्रमांक तेरामध्ये आहेत आणि आता ते पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध असणार आहेत. या ठिकाणचे भागी भावी नगरसेवक ज्यांनी या ठिकाणी नगरसेवक पदाचं उमेदवार म्हणून थांबलेले आहेत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता की आपण जे जे समस्या पहिले असले होते ते पूर्ण नव्याण्णव टक्के त्यांनी संपवण्याचा प्रयत्न त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता पुढील जे काही समस्या असतील ते पूर्ण करण्याचं कार्य ते कटिबद्ध करणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी जिम अस जिम जिम असेल, त्याच्यानंतर व्यायामशाळा आणि जिम आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता सहज धान्य दुकान, राशन दुकान आणि अभ्यासिका केंद्र असे अनेक वेगवेगळे जे लागणारे साहित्य आहे ते आपल्या वा प्रभागामध्ये आणण्याचं, खेचून आणण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि सर्वात महत्त्व म्हणताना देगलूर शहरामध्ये अंगणवाड्याची संख्या फार कमी आहे, प्रभागामध्ये चिमुकल्यांची संख्या जास्त आणि अंगणवाड्याची संख्या कमी असल्यामुळे ते सुद्धा अंगणवाडी या प्रभागामध्ये वाढवून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहेत, असे त्यांनी या ठिकाणी ठामपणे भूमिका मांडलेली आहे. आणि ज्या ज्या वेळी ज्या ज्या ठिकाणी समस्या येतील त्या त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आणि ते धावून येतील आणि त्यांच्यासाठी संपर्क नंबरसुद्धा चोवीस तास अवेलेबल ठेवणार असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता की आतापर्यंत अशी घोषणा कोणत्याही उमेदवाराने दिली नव्हती, परंतु आज या ठिकाणी गंधपवार साहेबांनी एक ओपन घोषणा अशी दिलेली आहे की चोवीस तास माझा मोबाईल नंबर व माझ्या कार्यकर्त्यांचा नंबर प्रत्येक गल्ली बोळात या ठिकाणी सर्वांच्या सेवेसाठी उपलब्ध उपलब्ध असणार आहे. कोण्याही वेळेस कोणताही काम पडला तर त्या ठिकाणी मी धावून जाईल आणि गेलेला आहे आणि पुन्हा पण जात राहील असं त्यांनी या ठिकाणी त्यांची आपले मत आणि भूमिका मांडलेली आहे. कॅमेरामॅन सोबत Misak Patel, N C N news T V Deglur.